नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वांचं कृषीगाथामध्ये स्वागत. मित्रांनो, आज आपण परत एकदा पुन्हा एका नवी नव्या बगीच्यामध्ये आलेले आहेत. तर प प्रथम आपण शेतकऱ्यांचा परिचय जाणून घेऊ. भाऊ, आपलं नाव सांगा.
मारुती रावसाहेब घोंगडे, राहणार वाडवाळी, तालुका पैठण.
अ, तर मित्रांनो, या बागेचं पूर्ण स्टेटमेंट आपल्याकडे चालू आहे आणि या बागेमध्ये काय बदल झाला हे आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊ. अ, तर भाऊ, मला असं म्हणायचं का आपला जो बाग आहे तर याच्या आधी म्हणजे आमच्याकडे स्टेटमेंट याच्या आधी आणि पहिला बाग याच्यामध्ये काय फरक झाला?
हं. नाही, लय मोठा बदल झाला याच्यात. पहिल्या झाडात म्हणजे फुलं गळ व्हायची आणि झाडं पिवळसर होते.
हम्म.
आणि तुमच्याकडे जे तुमच्याकडून जे औषधं ते घ्यायला लागलो तेव्हापासून आमचे झाडं म्हणजे पिवळं पाना बी गेला आणि झाडाचे फळगळ म्हणजे अशी कसलीच गळायला नाही.
हां. हम्म. हम्म. ब बरोबर. तर आपला जो खर्च आहे जो पहिला होत होता आणि आताचा खर्च याच्यामध्ये काही बदल झाला का?
हम्म. हा, याच्यामध्ये अर्ध्याला अर्धाच फायदा राहिला. याच्यात त्या पहिल्या चार फवारण्या घ्याव्या लागत होत्या, यात तीनच फवारण्या घेतल्या, म्हणजे एक फवारणीचा डायरेक्ट खर्च वाचला डायरेक्ट.
बरोबर. आणि जे पण औषध दिले जे जेव्हा लागते तेव्हाच आपल्याला या बगीच्यावरती औषधं दिले गेले.
हा
वाजवीपेक्षा जास्त एकसुद्धा फवारणी या बाग बगीच्यावर नाही. आता मध्ये एकंदरीत सगळ्या शेतकऱ्यांच्या बगीच्याला भाप लागली, तर आपल्या बगीच्याला काही भाप लागल्याचं प्रकार?
हा लागले ना. नाही नाही, एक मोसंबी बी खाली नाही अजून आतापर्यंत नाही आहे, इथून पुढे नाही सांगता येत आता.
मित्रांनो, बरोबर आहे. मित्रांनो, सांगायचा प्रश्न एवढाच आहे की आपल्याकडं जेवढे पण बगीचे आहेत, एक आपले योगायोग म्हणा किंवा आपलं स्टेटमेंट म्हणा, तर या दोन्हीमधला फरक असा झाला की जवळजवळ नव्वद टक्के बगीच्यांची फळगळ किंवा भाप लागण्याची जे प्रमाण आहे तर भाप लागलेली नाही आहे. आणि हे आपल्यासाठी एक खुशीची गोष्ट म्हणा किंवा एक आपलं आत्मिक समाधान या माध्यमातून झालेलं आहे. कारण बऱ्याचशा बगीच्यांना पूर्ण भाप लागली आणि बगीचे खाली आले, परंतु जेवढे बगीचे आपल्याकडे आहेत तर तेवढे बगीचे एकदम सुंदर आहेत, चांगले आहेत. आणि हा जो तुमचा प्लॉट आहे याच्यावर फळाची साईज किंवा इतर गोष्टी ज्या आहेत तर मागच्या वर्षीच्या तुलनेत कसं काय वाटतं तो?
नाही नाही, पुरापूर शंभर टक्के आम्हाला रिझल्ट आला एकदा तुमच्याकडून घेतल्यापासून तर पुरापूर शंभर टक्के रिझल्ट आला ना आम्हाला.
असं
मागच्या बारीचेच आणि या वर्षीचं म्हणजे लय मोठा बदल पडला.
आता हे ज्या एवढ्या गोष्टी सांगितल्या तुम्ही, बरोबर आहे. आता बरेचसे जण काय करतात, यूट्यूबवर फक्त एक जाहिरात म्हणून व्हिडिओ काढतात, पण जे आपण जे बोललो हे सगळे सत्य परिस्थिती आहे का आम्ही तुम्हाला मुद्दाम बोला?
म्हणजे मी रक्तातून सांगू शकतो <laughs> आणि त्या काळातून सांगू शकतो की मला पुरापूर रिझल्ट बसला.
<laughs> बरोबर आहे,
गेल्या वर्षी मी जी सारं खर्च करून पाहिला त्यात असं काही नाही का, आणि यंदा तुमच्याकडून केला का आपण आगे डगलो असं काही नाही. तुम्ही सांगितलं हे करा ते केलंच आपण, पण त्याचं बी आम्हाला क्वालिटी कळून आली.
बरोबर आहे.
हां,
तर मित्रांनो, शेतकरी सुद्धा अंतकरणातून बोलतात आणि आम्ही सुद्धा जे काम करतोय ते मनापासून करतोय. तर एक अर्धा बगीचा सोडता सगळे बगीचे आपले सेफ आहेत आणि बगीच्याची क्वालिटीसुद्धा चांगली आहे, साऱ्या गोष्टी चांगल्या आहेत. तर तुम्ही पण वाजवीपेक्षा जास्त खर्च करण्याच्या नादात लागू नका.
जेवढं लागतंय तेवढंच करा. बगीच्याला जेवढं औषधं लागते, वरून फवारण्या लागतात, जेवढं खत लागतं आणि जे पाणी व्यवस्थापन सगळ्यात महत्त्वाचं आहे ते जर व्यवस्थित केलं तर आपल्या फळबागा एकदम चांगल्या राहतात. त्याच्यासाठी कोणतंही काम करताना थोडं विचारपूर्वक करा. वाजवीपेक्षा जास्त आपला खर्च झाला नाही पाहिजे, याच्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. मारुती भाऊ, जे इतर शेतकरी आहेत तर त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
न मी सल्ला त्यांना हे सांगतो बुवा, तिथून आपलं KRUSHIGATHA तिथून घेऊन या औषधं, तिथं चांगलं आहे बुवा आणि रिझल्ट बी चांगला आहे आणि इकडे तिकडे पळायची गरज नाही, डबल खर्च बी कमी लागतो.
बरोबर, धन्यवाद मारुती भाऊ.
धन्यवाद.